कविवर्य आत्माराम शेवाळे यांना काव्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. सोमवार दिनांक 1 जुलै 2024 रोजी शेवगाव तालुक्यातील वाघोली येथील सुप्रसिद्ध कवी आत्माराम रामदास शेवाळे यांना तेजस फाउंडेशन नाशिक या सेवाभावी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने दिला जाणारा मानाचा राज्यस्तरीय काव्यभूषण पुरस्कार काल मौलाना आझाद संशोधन केंद्र, TV centre, हडको, छत्रपती संभाजीनगर येथे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर अजितदादा पवार यांचे मावसबंधू नितीनजी देशमुख, चेअरमॅन देवगिरी सहकारी कारखाना फुलंब्री, तसेच आशिष सातपुते, अभिनेते, कलाकार, जादूगर, कडूबाई खरात, सुप्रसिद्ध गायिका, बाळासाहेब गोरे मुंबई, अध्यक्ष चित्रपट मुंबई, बाळासाहेब गोरे मुंबई, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट, तसेच मेघा डोळस, तेजस फाउंडेशन नाशिक अध्यक्ष आणि सिने अभिनेत्री, मानसी मंदार रापे, अभिनेत्री आणि लेखिका, तसेच कवी पत्रकार बाळासाहेब कोठुडे आणि राज्यभरातून आलेले असंख्य लेखक, कवी उपस्थित होते. या बहारदार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाघमारे सर यांनी केले, तर प्रास्ताविक मेघा डोळस यांनी आपल्या धारदार शब्दातून मांडल्या. त्या म्हणाल्या की कवी आत्माराम शेवाळे हे एक शेतकरी असून आपल्या शेतीचा मोठा व्याप सांभाळून ते आपल्या काव्यलेखनाची आवड जोपासतात. त्यांची कविता आता वृत्तपत्राद्वारे आणि वेगवेगळ्या प्रसिद्धी माध्यमातून महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात पोहोचली आहे. आपल्या कवितेच्या माध्यमातून ते खरोखरच समाज जनजागृतीचे काम करतात. त्यांची कविता ही फार अर्थपूर्ण आणि सहज अशी वाईट चालीरीतीवर ताशेरे ओढणारी असते. सहज चालता चालता आणि बोलता बोलता तसेच एखाद्या काही कामात असताना सुद्धा त्यांना सहज शब्द सुचतात आणि ते लगेच काव्यरूपातून कागदावर मांडतात. कविवर्य आत्माराम शेवाळे यांनी आतापर्यंत असंख्य कविता लिहिल्या. गेली 30 वर्षे ते कथा, कविता आणि सामाजिक विषयावर लिखाण करतात. त्यांच्या कविता तर सातत्याने वेगवेगळ्या वृत्तपत्राद्वारे समाजासमोर येत आहेत. तसेच आकाशवाणी आणि ठिकठिकाणच्या काव्यसंमेलनातून त्यांच्या कविता गाजत आहेत. तर अशा या प्रतिभासंपन्न कवीस आमचा हा अत्यंत मानाचा समजला जाणारा राज्यस्तरीय आदर्श काव्यभूषण पुरस्कार गौरवपूर्वक प्रदान करीत आहोत. यावेळी कार्यक्रमाला संभाजीनगरमधील अनेक मान्यवर उपस्थित होते. कविवर्य आत्माराम शेवाळे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे वेगवेगळ्या स्तरावरून कौतुक होत आहे. आप्पासाहेब शिंदे, एकनाथ जाधव, कवी बाळासाहेब कोठुडे, संजय शिंदे, प्रगतिशील शेतकरी महेश शिरसाट तसेच वाघोली गावचे आदर्श सरपंच उमेशभाऊ भालसिंग यांनी कविवर्य आत्माराम शेवाळे यांचे अभिनंदन केले.